आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज नेटवर्क आगामी दोन हजार मध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली मान्य आमदार प्रकाश जावडेकर असतील चंद्रकांतदा पाटील असतील यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून ते मिरज विधानसभा दोन हजार नऊची चौदा आणि एकोणीसची आणि त्याच काळात होणाऱ्या लोकसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्कृष्टपणे काम केलं आणि तिने या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये या मिरजसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा होता हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि आत्ता वीस पंचवीस वर्ष या पक्षाचं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी देऊन आपल्याकडं दाखवून द्यावं की सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे इथं ना घराणेशाही ना इथं राजेशाही चालत नाही इथं फक्त लोकशाही चालते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जातो आणि नक्कीच माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा स्तरावरील नेतृत्व असेल प्रदेश स्तरावरील नेतृत्व असेल यांच्याकडे मी आगामी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे असं त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे आणि पक्ष जो निर्णय देईल तो नक्की मला मान्य असेल